त्यामुळं इथं ज्यांचा प्रवेश झाला नाही त्यांनी नाराज व्हायचं कारण नाही तर परत मतदार चाललंय आणि आम्हाला काय असं काय नाही तर आपण सगळेजण एक मोठा कार्यक्रम आपल्या तालुक्यामध्ये घेऊ संपूर्ण तालुक्यामध्ये एक चांगली राजकारणाची दिशा आजच्या या प्रवेशानं बदललेली आहे त्यांना ज्यांना वाटत होतं की गोपीचंद पळकरची गंमत करूया त्यांची गंमत आज झालेली आहे आणि आता आटपाडीची नगर निवडणूक सुरू आहे तिथंही आपलं पॅनल उभा आहे उद्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या काही दिवसामध्ये आचारसंहिता लागेल एक चांगलं ला पॅनेल आपण उभं करून तिथंही सर्व लोकांना निवडून आणण्याच्या दृष्टिकोनातून आपल्याला प्रयत्न करायचा आहे तर तुमची साथ अत्यंत महत्वाची आहे आणि आता गावच्या गावं एक झालेले आहेत आणि त्यामुळं जो संघर्षाचा अध्याय होता तो आज संपून एक चांगला विकासाचा अध्याय आपण आज सुरू करूया आणि सगळे खेळीमेळीनं पाठीमागचं सगळं विसरून एकमेकाच्या हातात हात घालून एकत्र मनानं आपण सगळेजण पुढे जाऊ आणि तालुक्याचा ता सर्वांगीण विकास करण्याच्या दृष्टिकोनातून जे काय करावं लागेल ते आपण सर्वजण प्राप्तीनं करू तुम्हाला सर्वांचं भारतीय जनता पार्टीमध्ये मनापासून स्वागत आहे प्रदेशाचे अध्यक्ष माननीय रवींद्र चव्हाण साहेब यांनी आपल्याला वेळ दिला त्यांचंही आपल्या सर्वांच्या वतीनं मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो माननीय देवाभाऊंच्या नेतृत्वात mm -hmm. आपण खूप चांगल्या पद्धतीनं काम करूया एवढंच या निमित्तानं बोलतो तुम्ही सर्वजण कमी वेळामध्ये रात्री तुम्हाला ला निरोप दिला आहे दहापर्यंत आपलं फायनलच नव्हतं कारण काल वेळ दिली होती काल अमावश्यक होती मग आता म्हटलं आज आपण कार्यक्रम घेऊ आणि एकदम थोडक्या वेळात तुम्ही सर्वजण आला त्याबद्दल धन्यवाद